तर पाहू शकता जो कोळंबी रस्सा आहे ना आपला छान प्रकारे कुक झाला आहे, शिजली आपली कोळंबी आणि ज्या घेवड्याच्या शेंगा होत्या ऑइली ते पाहू शकता, तेल जो वरती आलाय रोगन कलर पाहू शकता. आणि इकडे जी सुका आहे ना कोळंबी ती पण छान प्रकारे शिजली आहे आणि ते आपली मच्छी सुद्धा फ्राय होते. चला त्याच्यावर टाकूया आपली फ्रेश कोथिंबीर कोळंबी रश्श्यावालीवर आणि कोळंबी जी सुका आहे त्याच्यावर पण टाकूया. आणि मच्छी फ्राय होते तर तुम्हाला मी थाळी सर्व करून दाखवतो आजची कोळंबी रस्सा आणि सुक्का, त्याच्याबरोबर तांदळाच्या भाकरी आणि थोडासा राईस. तर व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पाहू शकता कोळंबी रस्सा, कोळंबी सुखा आणि फिश खूप छान प्रकारे फ्राय झालाय, फ्राय होते, सुकी पण पाहू शकता आणि रस्सा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण बनवणार आहोत कोळंबी रस्सा, कोळंबी सुका आणि लेपे फ्राय. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. जर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. मित्रांनो पाहू शकता कोळंबी जो आपल्याला रस्सा आणि जर फ्राय करायची त्यासाठी साहित्य सर्वात प्रथम बघा कोळंबी आहे, व्हाईटवाली कोळंबी आहे. त्याचे जे कवच आहेत छिलके ते काढले नाही आहेत, शेल ते बघा घेवडा घेतलाय, गावठी घेवडा आहे हा रश्श्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. त्याचबरोबर बारीक कापलेला टोमॅटो आहे आणि मोठा कापलेला पण आहे, कढीपत्ता आहे, निंबू आहे अर्धा, त्याचबरोबर बारीक कापलेला एक कांदा आहे. इथे पाहू शकता तुम्ही लसूण आहे ठेचलेला, हिरव्या मिरच्या आहेत, अख्ख्या आहेत आणि कटिंगसुद्धा केलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर आहे आणि इथे आपला वाटण आहे जो खोबरा, त्याच्यानंतर कढीपत्ता, अद्रक, लसूण, मिरची हे सर्व मिश्रण एकत्र करून त्याचा वाटण केला आणि ही तिखट पेस्ट आहे अद्रक, मिरची, लसूणची तिखटपणासाठी आणि आपले घरगुती मसाले आहेत. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. आणि मित्रांनो त्याचबरोबर हे लेपे फिश आहेत, लेपे मासा बोलतात त्याला, हे सुद्धा फ्राय करणार आहेत आपण आजच्या जेवणात दुपारच्या. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. मित्रांनो पाहू शकता हे जे लेपे फिश आहेत ना याला एक साईड स्किन असते आणि एक साईड असेच असतात आणि भरपूर चांगले असे मासाळ आहेत, मासात भरलेले आहेत लेपे फिश. तर याची स्किन काढल्याच्या नंतर हे या प्रकारचे आहेत लेपे फिश. तर यांना आज फ्राय करणार आहोत आपण जेवणात आणि कोळंबीला सुखी करणार आहोत आणि रस्साही करणार आहोत. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. तर चला मित्रांनो आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि आज माझ्यासोबत आरती सुद्धा मला हेल्प करणार आहे रेसिपी बनवण्यास. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. मित्रांनो पाहू शकता हे आरती, आज आपल्याला आरती हेल्प करणार आहे कोळंबी बनवायला. ती खूप एक्सपर्ट आहे कोळंबी बनवण्यासाठी, मसाल्यातली आणि रश्श्याची. तर कसं काय आरती, सर्वात अगोदर काय करायचं आपल्याला?
कोलंबीला हे करून घ्यायचं, मसाला मॅरिनेट करून घ्यायचा आहे.
तर चला मॅरिनेशन करून घेऊया सर्वात अगोदर. तर मित्रांनो कोळंबीला आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे, तर पुढची प्रोसेस आरती करते, पाहू शकता काय काय टाकायचं आहे.
गरम मसाला,
सर्वात अगोदर बघा 2 चम्मच गरम मसाले टाकले आहेत. त्याच्यानंतर जिरा पावडर टाकली आहे मॅरिनेशनसाठी, ते पण 2 छोटे चम्मच टाकले आहेत.
जिरा पावडर,
त्यानंतर 2 चम्मच हळदचे पण टाकले आहेत छोटेवाले.
हळद 2 चम्मच,
आणि त्यानंतर आपला आगरी मसाला आहे स्पेशल, ते पण एक किती चम्मच टाकायचे आहेत?
4,
4 चम्मच टाकायचे छोटेवाले, फक्त मॅरिनेशनसाठी. तर चला पटापट 4 चम्मच टाकून घेऊया. अद्रक मिरची लसूणची पेस्ट टाकली आहे थोडी आणि त्याच्यात टाकतोय निंबू, कारण जो मच्छीचा स्मेल आहे ना तो कमी होतो आणि लिंबू ते एक चांगली टेस्ट येते.
थोडासा लिंबू.
आणि टाकायचं आहे त्याच्यात स्वादानुसार मीठ, पाहू शकता तुम्ही. आता हलकंच टाकायचं आहे आणि या सर्व कोळंबीला आपल्याला मॅरिनेशन करून सर्व मसाले प्रॉपरली लावून घ्यायचे.
मसाला लावून ठेवला का कोलंबीला चांगली टेस्ट येते.
चांगला अरोमा, चांगला स्वाद येतोय. सारे मसाले लावून एक आपण 10 ते 15 मिनिटं ठेवूया. आणि हे जे लेपे फिश आहेत ना, लेपे मासा, यांनाही आपण मॅरिनेशन करून ठेवूया. कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे यांना काय बोलतात, आमच्याकडे तर लेपेच बोलतात. तर मित्रांनो हे आहेत लेपे फिश, यांना पण मॅरिनेशन करायचं सेम. तर सर्वात अगोदर आपण टाकतोय गरम मसाला, आमचा आगरी स्पेशल, 1 चम्मच टाकलाय.
1 चम्मच जिरा पावडर,
त्याच्यानंतर जिरा पावडर किती, 1 चम्मच जिरा पावडरही टाकली आहे, 1 चम्मच हळद टाकली आहे.
1 चम्मच हळद.
आता आपण टाकतो आपला आगरी स्पेशल लाल मसाला, 1 2 3 4 आणि 5, 5 छोटे चम्मच टाकलाय. यांना याच्यात पण आपण थोडी अद्रक मिरची लसूणची पेस्ट घालूया, 1 चम्मच टाकली आहे. त्यानंतर त्याच्यात टाकायचा आहे निंबू आणि त्याच्यात टाकायचं आहे आपलं स्वादानुसार मीठ. मीठ घालून सर्व जो बॅटर आहे, जे मसाले फिश आहेत आपले, त्यांना पण मॅरिनेशन करून ठेवूया एक 10 ते 15 मिनिटं, कारण जे मसाले आहेत ते चांगल्या प्रकारे मुरतील त्याच्यात. सारे जे आपले मसाले आहेत ना त्यांना मॅरिनेशन करून ठेवूया, फिशला लावून ठेवूया, जेणेकरून चांगला स्वाद येईल मसाल्यांना. एक 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवूया, तोपर्यंत पुढची प्रोसेस करूया आपण. पाहू शकता थोडंसं पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर सारे जे पीसेस आहेत ना फिशचे, त्यांना चांगलं मॅरिनेशन करून घेऊया.
मच्छीला आपला आता मॅरिनेट करून झालेला आहे. आता आपण तिला फ्राय करूया.
तर मित्रांनो आपले जे फिश आहेत ना लेपे, त्यांना मॅरिनेशन झालंय चांगल्या प्रकारे आणि आपली जी प्रॉन्स आहे ना कोळंबी, तिलाही मॅरिनेशन करून ठेवली आहे. तर आता सर्वात अगोदर आपण ना रश्श्याची तयारी करूया, रस्सा बनवण्यासाठी. तर पाहू शकता इथे एक भांडा घेतला आहे, त्याच्यात टाकतो सर्वात अगोदर तेल. तेल टाकून घेऊया पटापट.
तेल आता आपला चांगला गरम झालेला आहे. आता आपण त्याच्यात टाकूया लसूण. असा लालसर झालेला आहे आपला लसूण.
तर मित्रांनो पाहू शकता आपला लसूण जो आहे ना चांगला लालसर झाला आहे. आता सर्वात अगोदर त्याच्यात आपण हा वाटण टाकणार आहोत. खोबरा, मिरची, कोथमीर, जो लसूण वगैरे टाकून आपण.
वाटण आपण आता तेलावर परतून घेतलेलं आहे. आता त्यात थोडीशी टाकायची अद्रक पेस्ट, लसूण मिरची अद्रक पेस्ट.
तर मित्रांनो वाटण जो आहे ना आपला तेलावर चांगला परतला आहे. आता त्याच्यात टाकली 1 चम्मच अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट तिखटपणासाठी, कारण आपण रस्सा बनवतोय प्रॉन्सचा. तर मित्रांनो आपला जो बॅटर आहे ना चांगल्या प्रकारे तेलामध्ये फ्राय केला, शिजवलाय. आता टाकूया आपले मसाले. तर सर्वात अगोदर टाकतोय गरम मसाला. किती चम्मच?
1 चम्मच,
1 चम्मच गरम मसाला टाकलाय.
1 चम्मच हळद,
एक चम्मच हळद टाकली आहे. आपला आगरी तिखट लाल मसाला किती चम्मच?
3 चम्मच.
3 चम्मच टाकायचे छोटेवाले, कारण आपण मॅरिनेशन मध्ये पण टाकलाय आणि जी पेस्ट टाकली ती पण तिखट आहे, जेणेकरून तिखट होऊ नये याची काळजी घ्या. आणि वाटणासोबत सारे मसाले चांगले परतून घेऊया. तर पाहू शकता आपला ऑइल सेपरेटली झाला आहे. बघा इकडे ऑइल आपला आला आहे आणि आपला जो वाटण आहे तो पण चांगल्या प्रकारे शिजलाय. आता याच्यात काय करूया, थोडंसं पाणी ऍड करूया आणि अजून एक ते 2 मिनिटं शिजवून घेऊया.
आता आपण मसाला आपला शिजलेला आहे, त्यात आपण कोळंबी टाकूया.
तर मित्रांनो मसाला आपला चांगल्या प्रकारे शिजलाय. आता त्याच्यात आपण ही जी कोळंबी होती ना मॅरिनेशन केलेली, ती रश्श्यासाठी अर्धी घेऊया आणि अर्धी जी आहे ती ठेवूया आपण सुक्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे याला मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया साऱ्या कोळंबीला. आणि हा जो गावठी घेवडा आहे ना, ताजा गावठी घेवडा, एक वेळा तुम्ही कोळंबीमध्ये बनवून अवश्य पहा, खूप आनंद आणि मजा येईल खाण्यास. चला जरा कोळंबीला आपण मसाल्यामध्ये वाफलवून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता किचनमध्ये आरती आणि मी आज आपल्या रेसिपी शूट होत आहेत. इथे पाहू शकता कोळंबी बनवतोय आम्ही. चला पटापट आजची रेसिपी बनवूया. आणि आपली जी कोळंबीची थाळी आहे त्याच्याबरोबर जो आपला लेपे फिश आहे शिजवून घेऊया, फ्राय करून घेऊया. पाहू शकता कोळंबी आपली मसाल्यात चांगली मुरली आहे, चांगला एक त्याचा जो अरोमा आहे कोळंबीमध्ये आला आहे. आता या स्टेजवर जो आपण घेवडा आहे ना त्याला सुद्धा ऍड करणार आहोत, जेणेकरून घेवडा आणि जी कोळंबी एकत्र शिजेल चांगल्या प्रकारे. घेवड्याचा पण सुगंध कोळंबीमध्ये आणि कोळंबीत चांगला एक अरोमा स्वाद येईल. तर ही रेसिपी आहे ना एकदा घेवड्याची शेंगा, गावठी घेवडा आणि कोळंबी रस्सा एकदा बनवून पहा. भाकरी भातासोबत भरपूर छान अशी टेस्ट येते. तुम्ही याच्यात वांगही घालू शकता, दूधही घालू शकता, आपल्या आपल्या आवडीनुसार तुम्ही याच्यात पदार्थ घालू शकता. तर मला घेवडा आवडतो, त्यासाठी घेवडा आणि कोळंबीचा कालवण बनवतोय आपण, रस्सा बनवतोय. तर चला एकदा यांना एकजीव करून घेऊया.
तर आरती कसं आहे, काय छान वाटतोय ना?
मस्त वास सुटला.
मस्त वास आला आरती सांगते. आणि आरतीला पण खूप आवडते कोळंबी.
आता आपण याच्यामध्ये रश्श्यासाठी पाणी टाकूया. घेवडा शिजेल आणि कोलंबी पण शिजेल.
तर मित्रांनो आता आपण याच्यात पाणी घातलं आहे आणि मीठही घालायचं आहे चवीप्रमाणे. आणि तुमची क्वांटिटीच्या हिसाबात तुम्ही पाणी घालू शकता. 4 माणसं, 5 माणसं, आमची 6 माणसं आहेत. 6 माणसांच्या हिसाबात मी बनवतोय ग्रेव्ही आणि मसाला, कोळंबी मसाला. आणि या स्टेजवर टाकायच्या थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि जो उभा कापलेला आपला टोमॅटो आहे त्याला घालायचं आहे. तर सर्वात अगोदर पाहू शकता मिरच्या टाकतोय आणि हा जो लांब कापलेला टोमॅटो आहे ना त्यालाही ॲड करायचा आहे. या प्रकारे एक आंबटपणा येईल आणि एक स्वाद येईल चांगला. आणि स्वादानुसार मीठ घालूया. मॅरिनेशनला मीठ टाकलेला, आता हलकं टाकूया मीठ आणि एकजीव करून शिजवून घेऊया. पाहू शकता पूर्ण पाणी, टोमॅटो आणि मिरची हिरवी वगैरे सर्व बॅटर व्यवस्थित प्रकारे सर्व एकजीव करून घेतलाय. आता काय करू, हा शिफ्ट करूया बाजूच्या गॅसवर आणि इथे कोळंबी मसाला बनवूया आपण सुखा. त्यासाठी पुढची प्रोसेस करूया. पाहू शकता कोळंबी सुखी बनवायचा आहे मसाला. त्यासाठी बघा एक पातेलं घेतलाय, त्याच्यात टाकलाय तेल, त्याच्यात टाकायचं आहे आता लसूण आपल्याला. तर लसूण आपला बघा गोल्डन कलर येईपर्यंत शिजवायचं आहे चांगलं आणि त्यानंतर टाकायचं आहे थोडा कढीपत्ता. तर पाहू शकता आपला कढीपत्ता आणि लसूण छानसा लाल झाला आहे. आता त्याच्यात घालूया आपण एक बारीक चिरलेला कांदा.
कांदा चांगला परतून घेऊया, लालसर होण्यासाठी.
तर मित्रांनो कांद्याला चांगलं परतून घेऊया एक गोल्डन कलर येईपर्यंत, मऊ होईपर्यंत. तर पाहू शकता आपला कांदा आहे चांगला मऊसर झाला आहे. आता या स्टेजवर आपण जो बारीक कापलेला टोमॅटो आहे ना त्यालाही ॲड करायचं आहे. ॲड करून घेऊया आणि याला पण चांगलं शिजवून घेऊया.
कांदा टोमॅटो शिजलेला आहे, परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यात टाकूया वाटण.
तर मित्रांनो आपले कांदा टोमॅटो चांगला तेलामध्ये परतून घेतला आहे. आता या स्टेजवर टाकूया त्याच्यात वाटण. तर मित्रांनो टाकलाय खोबऱ्याचा वाटण, त्यालाही तेलात चांगल्या प्रकारे शिजवून घेऊया. आणि या स्टेजवर घालूया अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. ती घालूया आपण साधारण 1 ते 1.5 चम्मच तिखट असते. आणि कोळंबी मसाला बनवतोय, तर चला त्यांना पण एकजीव करून घेऊया चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो आपला खोबऱ्याचा जो वाटण होता ना तेलामध्ये चांगला परतला आहे. अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा चांगली परतून झाली आहे. आता त्याच्यात घालूया आपण गरम मसाले. सर्वात अगोदर आपण 1 चम्मच टाकलाय गरम मसाला, 1 चम्मच टाकली हळद आणि आपला घरगुती लाल तिखट आगरी तो टाकूया आपण 1 2 3, किती चम्मच टाकायचा?
4
4 चम्मच टाकूया आणि त्यांना एकजीव करून घेऊया. मित्रांनो पाहू शकता जो आपला बॅटर आहे ना छान प्रकारे तेलात शिजतोय. आता आपण टाकूया त्याच्यात थोडासा पाणी, जो आपला पेस्टचा पाणी होता ना वाटणाचा तोच घालूया आणि एकजीव करून घेऊया चांगल्या प्रकारे. आणि घालूया आपल्या स्वादानुसार मीठ.
मीठ सुद्धा ॲड करूया त्याच्यात, स्वादानुसारच टाका, खारट करू नका. मीठ पण घालून झालंय. आता त्यांना एकजीव करूया आणि मसाल्याला चांगलं एक 5 ते 7 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. तर पाहू शकता आपली जी रश्श्यावाली जी कोळंबी प्रॉन्स आहेत ना त्याला एक चांगली उकळी आली आहे आणि कलर बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे शिजते. आणि घेवडा टाकलाय, घेवडा पण चांगला शिजवून घेऊया.
आता आपला वाटण बघा चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे, तेल सुटलं त्याला साईडनं. आता आपण त्याच्यात ॲड करूया कोलंबी.
तर मित्रांनो पाहू शकता आपला जो बॅटर आहे ना चांगल्या प्रकारे शिजलाय आणि ही जी मॅरिनेशन केलेली कोळंबी आहे ना तिला याच्यात टाकूया, ॲड करूया आणि बनवूया कोळंबी मसाला. तर एकदा बनवून नक्की पहा. आगरी पद्धतीची ही कोळंबीची डिश आहे, रश्यावाली आणि मसालेवाली. भाकरीसोबत भातासोबत भरपूर छान अशी टेस्ट येते. तर छान प्रकारे एकजीव करून घेऊया कोळंबीला. तर पाहू शकता कोळंबी जो रस्सा आहे ना तोही छान प्रकारे उकळतोय. उकळू द्या त्याला, त्याला चांगलं शिजवून घेऊया आणि कोळंबी मसाला हेही चांगल्या प्रकारे शिजवून घेऊया. दोन्ही पदार्थ शिजतात तोपर्यंत जे आपले फिश आहेत लेपे फिश ज्यांना आपण मॅरिनेशन करून ठेवलंय त्यांनाही फ्राय करून घेऊया. आणि दाखवतो आजची तुम्हाला थाळी कोळंबी फ्राय, कोळंबी रस्सा आणि लेपे फिशची, फिश फ्रायची. तर मित्रांनो व्हिडिओचा आनंद घेतायत ना, आनंद जरूर घ्या, रेसिपी जरूर बनवा, इतरांबरोबर शेअर करा, तुमच्या मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर. आणि अशा हे प्रॉन्स आपला जी कोळंबी रस्सा बनवतोय, त्याच्यानंतर जे आपले लेपे फिश फ्राय करतोय, या सर्व गोष्टींचा आनंद घ्या. पाहू शकता मागे गॅसवर आपला कोळंबी रस्सा इथे सुकी बनतो आणि ते फ्राय करतोय. तर अशा व्हिडिओसाठी आहे ना नक्की कमेंट करा. तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ रेसिपीज जर बघायच्या असतील, फिश फ्राय बोला किंवा मटन, चिकन, अंडा, कोणत्याही सुख्या मच्छीचे जे आवडत असेल त्या व्हिडिओसाठी कमेंट नक्की करा. पाहू शकता छानशी अशी उकळी आली आहे आपली जी प्रॉन्स ग्रेव्ही बनवतोय आणि ते सुखाही पाहू शकता ती पण छान अशी उकळते. पाहू एकदा बघा मसाला जो आपण बनवतोय ना हे काही 5 ते 7 मिनिटात हे ना खूप छान प्रकारे शिजेल. आणि या साईडला पाहू शकता लोखंडाचा तवा घेतलाय खास करून मच्छी फ्राय करण्यासाठी, कारण लोखंडाच्या तव्यात मच्छी खूप चांगल्या प्रकारे फ्राय होते आणि शिजते सुद्धा चांगले. चला गरम होऊ द्या तवा. आणि ही आपली फिश आहे लेपे फिश, चला फ्राय करतो आणि दाखवतो तुम्हाला आजची थाळी. तेल तर आपला छान प्रकारे गरम झाला आहे. आता सर्वात अगोदर काय करूया, याच्यात आहे ना 3 ते 4 लसूण घालूया. तर मित्रांनो पाहू शकता लसूणचा जो फ्लेवर आहे ना तेलामध्ये आला आहे. आता गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे आणि जे आपले मॅरिनेशन फिश आहे ना पाहू शकता हे लेपे फिश आहे ना कमी मंद आचेवर फ्राय करायचे.
तर पाहू शकता आपला जो फिश आहे ना, लेपे फिश फ्राय करण्यासाठी तव्यावर ठेवला आहे. गॅसचा फ्लेम मंद करायचा आहे, कमी आगीवर त्यांना शिजवायचे आहेत. आपला तवा जो आहे तो पूर्ण प्रकारे लोखंडाचा आहे. फिश चांगल्या प्रकारे फ्राय होते या तव्यात. तर चला यांना शिजवून घेऊया. एक 5 ते 7 मिनिटं असाच एक साईडनं चांगल्या प्रकारे शिजवायचं आहे. तर चला शिजवून घेऊया. भेटतो तुम्हाला एक 5 ते 7 मिनिटं. तर पाहू शकता जो कोळंबी रस्सा आहे ना आपला छान प्रकारे कुक झाला आहे. शिजली आपली कोळंबी आणि ज्या घेवड्याच्या शेंगा होत्या ऑइली ते पाहू शकता, तेल जो वरती आलाय रोगन कलर पाहू शकता. आणि इकडे जी सुक्का आहे ना कोळंबी ती पण छान प्रकारे शिजली आहे आणि ते आपली मच्छी सुद्धा फ्राय होते. चला त्याच्यावर टाकूया आपली फ्रेश कोथिंबीर कोळंबी रश्शावालीवर आणि कोळंबी जी सुक्का आहे त्याच्यावर पण टाकूया. आणि मच्छी फ्राय होते तर तुम्हाला मी थाळी सर्व करून दाखवतो आजची कोळंबी रस्सा आणि सुक्का, त्याच्याबरोबर तांदळाच्या भाकरी आणि थोडासा राईस. तर व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर फायनली आपली थाळी जी आहे ना प्रॉनची रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता इथे रोगन तेल पाहू शकता. ही आहे रश्श्याची कोळंबी, ही सुकी कोळंबी आहे. हे जे आपले लेपे फिश फ्राय आहेत, हा आपला राईस आहे आणि ह्या तांदळाच्या भाकरी आहेत. तर एकदा नक्की बनवून पहा ही रेसिपी, ही डिश आणि खाऊन पहा, तुम्हाला आनंद येईल, मजा येईल. आणि कमेंट करून नक्की सांगा, वाट पाहतो तुमच्या कमेंटची. आणि याच्यापुढे कोणती रेसिपी तुम्हाला पाहायची, कोणती डिश पाहायची हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो पाहू शकता आपली थाळी जी आहे ना प्रॉनची रेडी झाली आहे. तर चला टेस्ट करूया, कारण की टेस्ट केल्याशिवाय कोणत्याही थाळीची मजा येत नाही. तर हा सर्वात अगोदर आपला ग्रेव्ही आहे, शेंगा आणि प्रॉन्स याच्यात, तर याच्यापासून टेस्ट करूया रश्श्याची. खूप छान, थोडी स्पायसी आहे कारण आगरी मसाले स्पायसी होते. त्यानंतर याचा आपला प्रॉन्स सुक्का आहे ना त्याची टेस्ट करूया. मसाला पाहू शकता तुम्ही, हे पण खूप छान आहे. दाखवतो तुम्हाला प्रॉन्स चांगल्या प्रकारे आपले प्रॉन्स जे आहेत शिजले आहेत, पाहू शकता, अप्रतिम एकदम. चला ट्राय करून घेऊया. आणि त्यानंतर ही जी आपली फिश आहे ना लेपे फिश, ही पण चांगल्या प्रकारे शिजली आहे, पाहू शकता. ह्याच्यात पण एकदम छान असा स्वाद आहे. तर एकदा ही थाळी नक्की बनवून पहा, आनंद घ्या थाळीचा. तर चला जेवण करूया, तुम्ही करा मी करतो. Okay bye.